नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चेहऱ्यावर वांग येण्याची कारणे सांगितली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये त्या कारणावर उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. मैत्रिणींनो, ज्यांच्या चेहऱ्यावरील वांग ही खूपच जिद्दी आणि संपूर्ण चेहऱ्यावर पसरलेली आहे, काही केल्याने ती जातच नसेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती वांग जाण्यासाठी अतिशय रामबाण आणि 100% खात्रीशीर उपाय सांगणार आहे. सर्वात आधी आपण त्या कारणावर उपाय बघूया. पहिला उपाय, दररोज सकाळी उठल्यावर 15 ते 20 मिनिटे आपण मेडिटेशन करायला हवे. त्यामुळे आपला ताणतणाव कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय, आपण सूर्यप्रकाशात काम करताना चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला हवे. आणि तिसरा उपाय, आपण चेहऱ्यावरील पिंपल हे हाताने फोडले नाही पाहिजे, त्याने सुद्धा चेहऱ्यावर काळे डाग पडतात, परिणामी त्याचे वांगेमध्ये रूपांतर होते. मैत्रिणींनो, आपल्या चेहऱ्यावरील पिगमेंटेशन घालवण्यासाठी आपण तो उपाय पाहणार आहोत. त्यासाठी चेहऱ्याला लावूनच चेहऱ्यावरील वांग ही जात नाही, त्यासाठी आपल्याला काही पदार्थाचा आपल्या आहारात समावेश करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आहारात आपण दररोज नाश्त्याच्या आधी एक चमचा जवस, एक चमचा जवस खायचे आहे. त्यानंतर थोडे शेंगदाणेसुद्धा खायचे आहे. 4 ते 5 बदाम खायचे आहे. 1 ग्लास दूध किंवा दूध प्यायचे आहे. तसेच त्यासोबत दही, पनीर असे प्रोटीनयुक्त पदार्थाचं सेवन करायचे आहे. तसेच तुमच्या आहारात मोड आलेली कडधान्य सुद्धा खायचे आहेत. भाज्यांचा आपल्या आहारात समावेश करायचा आहे. सोबतच फळांचाही समावेश करायचा आहे आणि त्यासोबतच संत्री किंवा लिंबू, आवळा यांचासुद्धा आपल्या आहारात समावेश करायचा आहे. तसेच दररोज 2 ते 3 लिटर पाणी हे आपल्याला प्यायचेच आहे. पाण्यामुळे आपले शरीर हे डिटॉक्स होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, जवसामध्ये ओमेगा-3 भरपूर प्रमाणात असते. तसेच प्रोटीन, कॅल्शियम, आयरन मुबलक प्रमाणात असते. शेंगदाण्यामध्ये सुद्धा बायोटीन, प्रोटीन, फायबर मोठ्या प्रमाणात असते. दुधामध्ये प्रोटीन, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. म्हणून तुमच्या आहारात दूध, दही, पनीर यांचासुद्धा समावेश करायला हवं. मोड आलेली कडधान्यसुद्धा यामध्ये प्रथिने, खनिजे, जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. आपल्या आहारात दररोज 2 अंडी आपण खायला हवे. अंड्यामध्ये सुद्धा प्रोटीन, प्रथिने, लोह, जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असते. तसंच हिरव्या पालेभाज्या यांच्यामध्ये सुद्धा ए जीवनसत्व, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. म्हणून आपल्या चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठी या पदार्थाचा खूप फायदा होतो. म्हणून आपल्या आहारात या पदार्थाचा समावेश करायला पाहिजे. मैत्रिणींनो, तुमची वांग कितीही जुनी किंवा जिद्दी असू द्या, ती 100% जाणारच या उपायाने. तुम्ही पण तुमच्या चेहऱ्याला मी जो उपाय सांगितला आहे तो करायचा आहे आणि सोबतच या पदार्थांचा तुमच्या आहारात समावेश करायचा आहे. तुमची कितीही जुनी वांग घालवायची असेल तर या उपायाचा सॉरी या पदार्थाचा तुमच्या आहारात समावेश करा. तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायचे आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.